जळगावमध्ये एकतीस डिसेंबरच्या रात्री दगडफेक आणि जाळपोळ, पंधरा दुकानं जाळली. जळगाव जिल्ह्याच्या पाळधी गावात एकतीस डिसेंबरच्या रात्री दगडफेक आणि जाळपोळीची घटना घडली आहे. मंत्री गुलाबराव पाटील यांच्या परिवारास घेऊन जात असलेल्या वाहनाच्या चालकाने हॉर्न वाजवल्याच्या कारणातून वादाला ठिणगी पडली. त्यानंतर पाळधी गावचे काही तरुण आणि शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांनी राडा केला आहे. यानंतर संतप्त जमावाने पाळधी गावात दगडफेक आणि जाळपोळ केली आणि यात बारा ते पंधरा दुकानं जाळली आहेत आणि या घटनेची माहिती मिळताच पोलीस पाळधी गावात दाखल झाले आहेत आणि तोपर्यंत जाळपोळ करणारे तरुण पळून गेले होते. पोलिसांनी गावात बंदोबस्त वाढवलेला असून जाळपोळीला कारणीभूत असलेल्या तरुणांची धरपकड सुरू केली आहे. रात्री उशिरापर्यंत दगडफेक आणि जाळपोळ करणाऱ्यांचा शोध पोलिसांकडून सुरू होता. घटनास्थळावरून आरोपी पळून गेल्याने परिस्थिती नियंत्रणात असून गावात तणावपूर्ण शांतता आहे. मिळालेल्या माहितीनुसार एकतीस डिसेंबरच्या रात्री जळगावातील पाळधी गावातून मंत्री गुलाबराव पाटील यांच्या पत्नी कुटुंबियाला घेऊन एक गाडी चालली होती आणि यावेळी या गाडीच्या वाहन चालकाने हॉर्न वाजवला. याचा राग आल्याने गावातील काही तरुणांनी चालकास शिवीगाळ केल्याची माहिती समोर आली. वाहनात मंत्री गुलाबराव पाटील यांच्या पत्नी असल्याने शिवीगाळ करणाऱ्या तरुणांवर काही शिवसैनिक धावून गेले आणि यानंतर दोन गट आमनेसामने आले. त्यातूनच ही दगडफेक आणि जाळपोळीची घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी पाळधी गावात धाव घेत परिस्थितीवर नियंत्रण मिळवलेलं असून सद्यस्थितीत पाळधी गावात तणावपूर्ण शांतता आहे. तसेच दगडफेक आणि जाळपोळ करणारे संशयित हे पसार झाले असून रात्री उशिरापर्यंत संशयितांचा पोलिसांकडून शोध सुरू होता.
नाही, सध्या शांतता आहे. आम्हाला जेव्हा माहिती मिळाली तर आम्ही लगेच सगळे पूर्ण स्टाफ, धरणगावचा पूर्ण staff, Paldhi staff, R C P आम्ही पोचलो आहे. काही प्रकार झाला आहे,
काय घटना आहे?
काही दुकानं वगैरे फुटले आहेत. आम्ही आरोपींचा शोध घेतो आहे. माननीय एस पी साहेब आहेत, I D C साहेब आहेत, डी एस पी साहेब आहेत, आमचं पूर्ण स्टाफ आहे, आर सी पी आहे. सध्या आता गावात शांतता आहे, आमचं बोलणं चालू आहे आणि ज्या ज्यांनी हे सगळं केलं आहे त्यांच्यावर सर्व गुन्हा दाखल होईल आणि कायदेशीर कारवाई होईल.
कशामुळे घडली सर घटना ही नेमकी?
कशामुळे घडलेलं आहे सर हे? काय कारण आहे
त्या संदर्भाने तपास चालू आहे. आम्ही सध्या जरा सध्या शांतता करतो आहे. आता या गावात पूर्ण शांतता झालेली आहे.
सर? प्राथमिक अंदाज काय घडलेलं आहे सर?
काय काय घडलं?
काय कशामुळे एवढं दगडफेक किंवा काय घडलेलं आहे?
काय घडलंय नेमकं?
काय घडलं?
तोच तपास चालू आहे, कारण आम्ही सगळे आता पहिले पहिली शांतता करतोय सगळेजण. थोडं शांतता उद्या संपूर्ण माहिती मिळेल. थोडा गुन्हा दाखल द्या.
काय घडलं नेमकं? काय घडलंय पण?
नाही नाही मी काय म्हणतोय दादा,
दोन दुकानं जाळली आहे का? काय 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 नेमकं काय काय घडलं?
इकडे एक चप्पलचं दुकान जळलं गेलं आहे, तिकडे एक दुकान फुटलं आहे टी व्हीचं आणि एक वेफर्सचं दुकान फुटलं आहे.
हा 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 हा.
तर संपूर्ण माहिती घेऊन तुम्हाला संपूर्ण माहिती कळवतो. आम्ही फक्त नाही अजून एक एक आरोपी घेतला आहे ताब्यामध्ये.
कोणाला ताब्यात घेण्यात आलेला आहे?
संपूर्ण माहिती घेऊन आपल्याला कळवतो. आम्हाला थोडा वेळ द्या प्लीज.
नाही, अजून तर तशी काही माहिती नाही आहे आणि आपल्याला माहिती मिळाली कळवतो मी.
अ, काल रोजी अ, रात्री धरणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत पाळधी या गावामध्ये अ, एक दोन गटातील अ, भांडणाचं पर्यावसन हे थोडंसं काही दुकानांची जाळपोळ करण्यामध्ये झालं होतं. त्या संदर्भाने अ, पाळधी अ, म- पोलीस स्टेशन अंत ओ पी अंतर्गत अ, गुन्हा दाखल झालेला आहे आता आणि काही लोकांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. सध्या इथे मोठ्या प्रमाणात अ, फौजफाटा उपलब्ध आहे आणि अ, सध्या तरी इथे शांतता आहे.
मॅडम, नेमकं कारण काय होतं या घटनेच्या मागचं कारण?
अ, काही अंतर्गत वादामुळे अ, सदरचा जो अ, जी घटना आहे ती घडलेली आहे.
किती लोकांविरुद्ध किती लोकांविरुद्ध गुन्हा दाखल आहे?
अ, सध्या तरी आम्ही अ, ज्या अज्ञात आहेत अशा वीस ते पंचवीस लोकांविरोधात सध्या गुन्हा दाखल केलेला आहे.
संचारबंदीचं लागू केलेलं आहे, किती दिवसापर्यंत संचारबंदी?
अ, गावात शांतता राहावी म्हणून अ, सध्या उद्यापर्यंत अ, उद्या सहा वाजेपर्यंत, सकाळी सहा वाजेपर्यंत संचारबंदी अ, लागू केलेली आहे. संचार अ, जर शांतता आढळली तर त्यानंतर संचारबंदीही उठवण्यात येईल.
काय आव्हान असेल लोकांना?
लोकांना हेच आव्हान असेल की अ, आपण गावामध्ये अ, शांतता राखावी. कायदा व सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न हा निर्माण होणार नाही, आपलं असं वर्तन नसावं. अ, तसेच कायदा व सुव्यवस्था कृपा करून हातात घेऊ नये.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.